श्री स्वामी समर्थ. एकदा अक्कलकोटला एक तरुण स्वामी समर्थाकडे आला. ज्योतिषाने त्याच्या कुंडलीत अकाली मृत्यूचा योग सांगितला होता. घरचे लोक खूप घाबरले होते. अपघात, आजार, सतत संकटे यामुळे सर्वजण अस्वस्थ होते. त्या तरुणालाही आतून सतत मृत्यूची भीती वाटत होती. स्वामी समर्थांनी हे पाहून शांतपणे म्हटले, कुंडलीत आयुष्य मोजलेले असते, पण गुरुकृपेने त्याला दिशा मिळते. त्यांनी कोणताही उपाय सांगितला नाही. फक्त त्याला आपल्या चरणी बसवून डोक्यावर हात ठेवला. तीन दिवस स्वामींच्या सेवेत राहा, नामस्मरण कर आणि मृत्यूची भीती सोड, असे सांगितले. त्या तरुणाने श्रद्धेने ते पाळले. काही दिवसातच त्याच्या मनातील भीती नाहीशी झाली. थोड्याच काळात तो मोठ्या अपघातातून चमत्कारिकरित्या वाचला. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. तेव्हा सर्वांच्या लक्षात आले, स्वामींच्या आशीर्वादानेच त्याचे संकट टळले. स्वामी म्हणाले, मृत्यू अटळ आहे, पण अकाली मृत्यू टाळायचा असेल तर गुरुवार गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा. हा अनुभव सांगतो की कुंडलीपेक्षा मोठी शक्ती म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. श्री स्वामी समर्थ.